नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad भरती 2023 बघा राहिलेल्या परीक्षेचे निकाल जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे. आज zilha parishad लातूर विभागाचा निकाल जाहीर झालेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad लातूर supervisor या पोस्टचा निकाल जाहीर झालेला आहे. क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट, पात्र उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. तुम्हाला सब्जेक्ट वाईज किती मार्क्स आहे आणि आउट ऑफ 200 किती मार्क्स आहे सर्व डिटेल माहिती त्यांनी या लिस्टमध्ये दिलेली आहे. तुम्ही जर result चेक केला नसेल तर चेक करा आणि काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad रायगडचा पण निकाल जाहीर झालेला आहे सुपरवायझर या पोस्टचा. त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. आणि zilha parishad सोलापूर कनिष्ठ अभियंता ज्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे त्या विद्यार्थ्यांना पोस्टाने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कॉल लेटर येत आहे. त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 27 मे 2024ला आहे. सर्व डिटेल माहिती त्यांनी त्यामध्ये दिलेली आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना त्यांनी जे डॉक्युमेंट्सची लिस्ट दिलेली आहे ते सर्व डॉक्युमेंट्स सोबत घेऊन जा आणि जे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले होते ते सर्व डॉक्युमेंट्स सोबत घेऊन जा आणि काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.